हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर मी अश्विनी, आशू व्लॉग या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्याकडे किती साड्या आलेल्या आहेत शिवायला, ब्लाऊज शिवायला आणि फॉल लावण्यासाठी. त्यातले मी काही ब्लाऊज रेडी केलेली आहेत आणि काही करायची आहेत. तर त्याची डिझाईन मी तुमच्याशी शेअर करेनच. तर सध्या मी तुम्हाला दाखवते किती ब्लाऊज आलेले आहेत माझ्याकडे. तुम्हाला साड्या कशा वाटल्या हे मला नक्की सांगा आणि ब्लाऊजांची डिझाईन पण कशी वाटली हे पण मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला बघूयात आपण कशा किती साड्या आल्यात माझ्याकडे आणि कशा आहेत त्या पण बघूयात. मला मी ज्यांची ज्यांची किंमत मला माहिती आहे ते ते मी तुमच्याशी शेअर करेन. ज्यांची माहिती नाही तर तुम्ही त्याचा अंदाज लावा आणि मला सांगा की किती असू शकते त्याची किंमत. तर ही बघा, ही साडी ही अशी आहे, डिझायनर साडी. पूर्ण साडी प्लेन आहे, फक्त बॉर्डर अशी आहे. तर हिला मी फॉल लाग लावून ठेवलेला आहे आणि हिचा ब्लाऊज कटिंग करून ठेवलेला आहे. नंतर ना माझ्याकडे अजून एक त्या वेगळी अशी साडी आहे जी की आहे अशी, ही बघा अशी. तर हिचा हा पदर आहे. साडी कशी वाटते हे नक्की मला सांगा. ही काय माझी साडी नाही, कस्टमरची आहे, पण तुम्ही जर छान आहे असं सुचवलं ना तर मीही घेणार आहे यातली साडी. तर मला नक्की सांगा चांगली वाटेल का माझ्यावर ही साडी. तर ही अशी आहे आणि ब्लाऊज हिचा प्लेनच आहे. तर हिचा पण ब्लाऊज मला शिवायचा आहे. आणि यातल्याच माझ्याकडे सेम टू सेम अशा आणखीन तीन साड्या आलेल्या आहेत. म्हणजे एकाच घरातल्या तिघी जणींच्या सेम सेम साड्या आहेत, जो की तो पॅटर्न आहे. आणि यातली ही एक साडी आहे, ही तुम्हाला कशी वाटली ही पण सांगा. ही साडी मला खूप आवडलेली आहे. ही ही साडी पूर्ण अशीच आहे, फक्त अशी त्याच्यामध्ये छोटी छोटी अशी डिझाईन आहे. तर ही साडी कशी वाटली तुम्हाला हे पण मला सांगा. तर मस्त अशी साडी आहे. आता गणपतीचा सण आहे, त्याच्यासाठी सगळ्यांनी सेम सेम अशा साड्या घेतलेल्या आहेत. आणि त्या एकाच घरातल्या तीन चार जणी आहेत, त्यांनी माझ्याकडे शिवायला दिलेल्या आहेत. सगळ्या साड्या सेमच आहेत. तर यातले मी तुम्हाला दाखवते अजून. अजून माझ्याकडे ही एक साडी आहे.
ही अशी आहे. हिला मी फॉल वगैरे लावून ठेवला आहे. हिचा ब्लाऊज रेडी आहे. हिचा साधाच ब्लाऊज आहे, म्हणजे अस्तरवाला. हा बघा ब्लाऊज शिवलेला आहे, घडी करून मी ठेवलेली आहे. तर एका हातात मोबाईल असल्यामुळे मी तुमच्याशी पूर्णपणे असं शेअर नाही करू शकत. जसं शक्य आहे तसं मी तुम्हाला दाखवत आहे. तुम्हाला कसं वाटते मला नक्की सांगा. अजून माझ्याकडे हा ब्लाऊज आहे जो की मी शिवलेला आहे हा, आणि हा माझाच आहे. आणि हा प्रिन्स कट ब्लाऊज आहे आणि एल्बो स्लीव आहेत. आणि हा एकदम मस्त फिटिंगला बसलेला आहे. मला आत्तापर्यंत शिवलेल्या ब्लाऊजांपैकी मला हाच एक ब्लाऊज एकदम छान बसलेला आहे. तर हा माझा स्वतःचा आहे, तो मी मापासाठी वरती काढलेला आहे. तर अशा प्रकारे माझ्याकडे एकाच पॅटर्नमध्ये सहा साड्या आलेल्या आहेत आणि यावाल्या पॅटर्नमध्ये ती चार आलेल्या आहेत आणि यावाल्या पॅटर्नमध्ये सहा अशा साड्या माझ्याकडे आलेल्या आहेत. तर आता बघू मी कसा कंप्लीट करते माझा हा टास्क आहे, कारण मला घरातली कामं आणि शिवणकाम हे सगळं ॲडजस्ट करायचं आहे. तर बघूया आता मला गणपतीपर्यंत टाईम आहे, मी हळूहळू करून एक एक ब्लाऊज कंप्लीट करणार आहे आणि कशी डिझाईन बनवली ते मी तुमच्याशी नक्की शेअर करेन. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझं कुठं काही चुकत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद तुमचे. आतापर्यंत तुम्ही मला सपोर्ट करताय तर चांगला बर प्रतिसाद आहे मला. मला खूप बरं वाटलं, कारण काल मला मला बऱ्याच जणांनी सबस्क्राईब केलेलं आहे. तर असा सपोर्ट असू द्या आणि इथून पुढेही सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद तुम्हा सर्वांचे.